जय महाराष्ट्र भावांना, पुन्हा एकदा आपल्या मराठी युट्यूब चॅनल तुमचं सर स्वागत. आपण पूर्ण वर्षभर या दिवसाची वाट पाहतो आहोत. तो दिवस सुवर्ण दिवस आज आलाय आणि सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सो काय आता सर्व आपली ही चिल्लर पार्टी, शोरण, आराध्य आणि चैतन्य, आता आम्ही सर्व रेडी झाले झाला. आता पहिल्यांदा जाऊ गोलीची इथे, त्यानंतर जो आपला गावड्यांच्या घरी जाऊ आपला बालामाच्या घरी. तर तीन गणपती तुम्हाला दाखवतो आणि खूप ह्यावर्षी खूप छान असं आप्पाचा गणपती नक्की बघा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि त्या तुम्ही ज्यांनी घडवले त्या गणपती मूर्तिकाला तुम्ही सलाम नक्कीच कराल. एवढं भारी आकर्षण आणि असं देखणं केलं ना शब्दाने मानतात आपल्या बाप्पासाठी. बघा तुम्ही एकदा कसं केलं एकदा ते. मोरया मूर्ती मोरया
दोन चार फोड फक्त.
की जय.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
हे लागल तिकडं असते.
मूर्ती गणपती बाप्पा.
चांदीचंच आहे ब्रेसलेट. घातलाय वाटतं त्याला.
मग कालच केला.
दादाने घातला आता.
हा, आम्ही इकडं बघतोय, आता बघितलं मी.
आता आम्ही आलो आप्पाच्या घरी. ही नको आत्या, आई, करण, शोरण, इकडं मामा, मामी, काकी आणि तेवढं आपला आप्पा आणि पप्पा.
तरी कशी दिसते.
ओहो
गणपती बाप्पा
मोरया मोरया. उंदीर मामा की गणपती बाप्पा. चला गाईस, आता आप्पाच्या घरी आला, आता आपण जाऊ गावड्यांच्या घरी.
गावड्यांचं आमची काम चला ते गावड्यांनी कधी काय.
आता आम्ही घेऊन आलो गावड्यांचा गणपती आत्यांच्या घरी ठेवायला. तिथून मग जाईल गावड्यांच्या घरी. बोला. गणपती बाप्पा.
आता आम्ही घेऊन चाललो अंकुश पवार यांचा गणपती. बघू शकता तुम्ही, हा आमचा मेन रोड. आणि आता आम्ही पोचलो त्यांच्या घरी. बघू शकता त्यांची आई अंकुश पवार यांची. आणि आजोबा असताना आजोबा पूजा करायच्या, आता पप्पा करतात पूजा. आणि आता आपण इथून ठेवून जाऊ आपल्या घरी. गणपती बाप्पा. सो गाईस, जस्ट आता घरी आलो आपल्या. आणि आदल्या दिवशी आपल्याकडे गणपती आणला होता आपल्या घरी. आणि आधी आपण नेला गणपती तो आप्पाचा, नंतर नेला गावड्यांचा आणि नंतर नेला अंकुश पवारांचा. आणि आपण नंतर जाऊ आता आप्पाच्या घरी मकरमध्ये आपल्या गणपतीची स्थापना करून घेऊ आणि तिथून जाऊ आपल्या बालामाकडे. नंतर आपण डायरेक्टली भेटू संध्याकाळच्या आरतीला, महाआरतीला. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. खूप आनंदाने सर्वीकडे आज आनंदाचं वातावरण आहे. आपण ह्या दिवसाची खरंच पूर्ण वर्षभर वाट पाहत होतो दिवस आज हा. आणि सर्वजण आनंद घेतात. सर्वांनी आपला आनंद सेव्ह करा, व्हिडिओ शेअर करा, मला करा किंवा टॅग करा. आणि भरपूर जणांना असा आपले मुमेंट सेव्ह करून आपला लाईफमधला हॅपी मुमेंट सेव्ह करून ठेवा. तेही मी आजच्या व्हिडिओच्या द्वारे करत आहे. आणि खूप मजा येणार. तुम्ही आजची फॅमिली बघितली असेल, खूप छान आहे आणि खूप मस्त वाटते. पुन्हा एकदा बोला गणपती बाप्पा मोरया. कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. चला गाईज, आता आपण जाऊ आप्पाच्या घरी.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा, मंगल मूर्ती गणपती बाप्पा, मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
असं लुक बघा कसं हे खतरनाक, बघू शकता तुम्ही. खूप छान असं म्हणजे बघत राहावं असं मूर्ती घडवलं त्या मूर्तिकारानं, त्या सलाम आपला त्यांना. आणि शब्द नाहीत मांडायला एवढे, खूप मजा असं हुबेहूब दिसते. वाव, असं वाटतं की खरोखर बाप्पा आपल्या तिथे बसले आणि आपला बाप्पा आपल्याशी बोलतायत. आणि असं कोणालाही भास होऊ शकतो एवढी खतरनाक असं हुबेहूब खतरनाक म्हणजे शब्द नाही रे यार बोलायला. खूप छान वाटलं. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कसं वाटलं नक्की सांगा. सो गाईस, आता जस्ट सर्व झालं, गावड्यांचं घरचं झालं आणि आप्पाचं घरचं झालं. आणि आता आपण चालू आपल्या बालामाच्या घरी. तर जसं आता आपला गाव वरोसे गाव. आणि जसं आता मी पोचलो आपल्या जिमची, तर बघू शकतो ही आपली गावामधली जिम. आणि इकडं हा जाणार आपला बॅक साईडला जाणारा मामाचं घर. चला गाईस, आता आपण जाऊ आपल्या मामाच्या घरी. जरा रस्ता कच्चा आहे, पाय स्लिप होण्याची शक्यता जास्त आहे, तुम्हाला येताना तुम्ही काळजी घ्या.
बघू शकता तुम्ही आपलं घर.
आपल्या भावी भक्तांना आज आपल्या गणेश उत्सव 2027 तारखेला गणेश स्थापना झाले आणि इथे आगमन झालंय सूरज मोहितेचं. आतुरताने त्यांची आम्ही वाट बघतो आणि ते युट्यूबवर सगळ्या गोष्टींमध्ये व्हायरल झालेले आहेत. त्यांचं मोरे परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
गणपती बाप्पा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव.
सो काही आता आलो मामाच्या घरी आणि गणरायाचं दर्शन घेतलं आणि खूप छान असं एकदम प्रसन्न वाटते डेकोरेशन करून. आपल्या माझ्या पप्पांनी केलं आणि असं डेकोरेशन सेम आपला नवरात्रामध्ये केलं होतं आणि तेच असा सेम बनवायचा प्रयत्न केला पप्पांनी पण. पुन्हा एकदा बघू शकता तुम्ही, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला 2025 मधलं डेकोरेशन कसं वाटलं आमच्या मामाच्या घरचं. सो गाईस, जस्ट दर्शन घेऊन आलो मामाच्या घरी आणि आता जस्ट आलो आपल्या घरी आणि आता आपण डायरेक्टली भेटू संध्याकाळी. तर छोटंसं आपलं काम आहे तर काम करू आणि थोडे विश्रांती घेऊ आणि आपण डायरेक्टली भेटू महाआरतीला. आणि जर आपला चॅनल कोण नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईबर नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला गाईस, आता भेटू आपण संध्याकाळी.
A few moments later.
So guys, पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं सर स्वागत. जस्ट फ्रेश झालो आहे आणि आता जस्ट चाललो आप्पाच्या घरी. खूप छान प्रकारचे मजा येते आणि ह्या दिवसात आपण वाट बघत होतो, सर्वजण एन्जॉय करतायत आणि आपणही करतोय. आणि चला गाईस, आता जास्त टाईम नाही घेत, आप्पाच्या घरी जाऊ आपण आरतीसाठी. आलो आता आप्पाच्या घरी. आप्पा, माईक टेस्टिंग कर. हे सगळी चिल्लर पार्टी आहे. हॅलो, येतोय येतोय आवाज येतोय, कडक एकदम कडक मध्ये. चला का आता आरतीची तयारी झाली, आता आपण आरती करून घेऊ.
तुला माहितीये ना तुझ्या पप्पाचे केस कोणी काढले? आम्हीच काढलेले.
<laughs> सो गाईस, जस्ट आलो होता आपल्या घरी आणि एक सगळ्यात मोठं एक सीन झालं. आपण गेलो होतो आप्याच्या घरी आरतीसाठी. आरती स्टार्ट झाली आणि आपण गेलो शूट करायला. बघतो आपला आयफोन फुल्ली
खत्म.
खतरनाक सीन झाला बेकार. आणि तर तिथलं 2-3 व्हिडिओ जुना डिलीट करून छोटासा क्लिप दाखवलो तुम्हाला आपल्या आरतीची. आणि बघा कसा वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा दिवस गणपतीमधला पहिला दिवस संपला आणि खूप मजा आली आणि खूप काही असं मुमेंट सेव्ह केलं आपल्या ह्या व्हिडिओमध्ये. नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं ते. आणि तुम्ही सेव्ह केलं असेल मला इंस्टाग्रामला टॅग करा. हे समोर तुम्हाला दिसतं आपली इन्स्टा ID, आपला न्यू अकाउंट आहे. आणि बघू. आणि आजचा ब्लॉग मी इथेच थांबवतो, कारण आपला आयफोनमध्ये पेस खूप कमी आहे आणि भरपूर काय आता डिलीट केल्यानंतर बाकीचं आपल्याला शूट करायला भेटणार. त्यामुळे आजचा ब्लॉग मी इथेच थांबवतो. पुन्हा एकदा भेटू आपल्या न्यू ब्लॉगमध्ये आणि एक न्यू लोकेशनवरती. जय हिंद, जय महाराष्ट्र.